कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दीड, पाच, सात, नऊ आणि अकरा दिवसांचा गणपती आपल्याला माहीत आहे. मात्र सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाचे विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली दीडशेहून अधिक वर्ष ही दीड दिवसाची नागपंचमी साजरी होत आहे. विशेष म्हणजे दीड दिवसांचा हा नागोबा चक्क पाच फणांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा आणि प्राणीमात्रांविषयी प्रेमभावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणून नागपंचमी या सणाकडे पाहिले जाते. शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते. विशेषतः कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मातीच्या नागप्रतिमेचे पूजन करून तिला लाया आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळी मूर्ती आणून सायंकाळी पाचच्या सुमारास आळवाच्या पानावर विसर्जन केलं जातं. मात्र मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाची पाच फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे.
दीडशे वर्षापर दीडशे वर्षापासून परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळे वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न चाललेला. तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ती एकत्र मातीनं तो तयार करून ना नाग असा पूजवला जायचा. आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो. पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथमा ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली जाते. नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा. आणि त्यावेळी ओवसाचा कार्यक्रम असा चालला. त्या दिवशी दीड दिवसाचा आमचा ओवसा असतो. दीड दिवस दीड दिवसात ओवसा केलेला असतो. दीड दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो. आणि असे आम्ही जतन करत चालवलं आहे. त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असं म्हणजे पातोळ्यांचा निवेद, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचे भजन वगैरे करून आम्ही दीड दिवसापर्यंत विसर्जन करतो.
आमच्या सासू सासऱ्यांनी सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे पा पाच फणाचा दीड दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो. त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचा नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी, चपाती की आणि शेगलाच्या भाजीचा नैवेद्य करून ना नागोबाचं विसर्जन करतो.
हौसा पद्धत आहे तुमच्याकडे, काय विशेष असतं?
हां हां हौसा दरवर्षी तुम्ही म्हणतात ना, आपण गणपतीत हौसा करतो, पण आमची आमची परंपरा दीडशे वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे हौशाचं पूजन करतो.